नमस्कार. आतापर्यंत आपण आरोग्य संगीत म्हणजे म्युझिक थेरपीमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांचा अभ्यास केला. आज आपण मानसिक आरोग्याच्या समस्या पाहणार आहोत. यामध्ये पहिली समस्या आहे स्मृतिभ्रंश. याला डिमेन्शिया असंही म्हणतात. स्मृतिभ्रंश ही एक गंभीर स्थिती आहे ज्यामध्ये स्मरणशक्ती कमी होणे समाविष्ट आहे. स्मृतिभ्रंश हा शब्द प्राचीन ग्रीक भाषेतून आला आहे, ज्याचा अर्थ विस्मरण असा आहे. यामध्ये चुकीच्या चाव्या लावणे, एखादे काम चालवायला विसरणे, भूतकाळातील घटना न आठवणे असे प्रकार घडतात. याची लक्षणे काय आहेत? तर नावं आणि चेहरे आठवण्यामध्ये अडचण होते, स्थाने लक्षात ठेवण्यात अडचण किंवा त्यांच्यापर्यंत कसे जायचे यामध्ये अडचण, नवीन माहिती शिकण्यात समस्या, निवडक स्मरणशक्ती कमी होणे. या स्थितीतील व्यक्ती नवीन ज्ञान टिकवून ठेवण्यासाठी संघर्ष करतात. मागील घटना व पूर्वीचे परिचित तपशील लक्षात ठेवण्यास समस्या निर्माण होतात. अलीकडील आठवणी बहुधा हरवल्या जातात, तर अधिक दुर्गम किंवा सखोल मूळ आठवणी वाचल्या जाऊ शकतात. काही वेळा स्मृतिभ्रंश असलेल्या लोकांना खोट्या आठवणींचा अनुभव येऊ शकतो. स्मृतिभ्रंश असलेल्या लोकांना गोंधळाचा अनुभव येऊ शकतो. आता यामध्ये काय कारणं असतील स्मृतिभ्रंशाची? तर काही न्यूरोलॉजिकल कारणं आहेत. मेंदूचं नुकसान किंवा स्मृती प्रक्रियेसाठी महत्त्वाच्या भागांना दुखापत झाल्यामुळे स्मृतिभ्रंश होऊ शकतो. यामध्ये स्ट्रोक, व्हायरल इन्फेक्शन किंवा स्वयंप्रतिकार प्रक्रियेमुळे मेंदूचा दाह होतो. मेंदूला ऑक्सिजनची कमतरता, दीर्घकालीन अल्कोहोलचा वापर यामुळे स्ट्रोक होऊ शकतो. मेंदूमध्ये ट्यूमर, सीझर, काही औषधे विशेषतः शामक, डोके दुखापत, मस्तिष्क शस्त्रक्रिया, विषारी द्रव्ये उदाहरणार्थ कार्बन मोनॉक्साईड किंवा जड धातू यामुळे मेंदूमध्ये ट्यूमर होऊ शकतो. काही मानसिक कारणं पण आहेत. यामध्ये सामान्यतः क्लेशकारक घटना किंवा गंभीर मानसिक त्रास यांचा समावेश होतो. वाढते वय, ताण, झोपेचा अभाव, अल्कोहोलचे सेवन, नैराश्य, रक्तदाब, पर्यावरणीय विषारी घटक उदाहरणार्थ कार्बन मोनॉक्साईड, अनुवंशिकता हेही घटक स्मृतिभ्रंशाची कारणं होऊ शकतात. स्मृतिभ्रंशाचे प्रकार किती आहेत बघा.
अँटेरोग्रेड ॲग्नेशिया, अग्रगण्य स्मृतिभ्रंश. हे लोक दुखापतीपूर्वीच्या आठवणी टिकवून ठेवू शकतात, परंतु स्थिती सुरू झाल्यानंतर नवीन आठवणी तयार करण्यासाठी संघर्ष करतात. हे बऱ्याचदा मेंदूच्या आघातामुळे होते, जसे की डोक्याला मार लागणे. प्रतिगामी स्मृतिभ्रंश. या व्यक्तींना त्यांच्या दुखापतीच्या पूर्वीच्या घडलेल्या घटना आठवत नाहीत, परंतु त्या नवीन आठवणी तयार करू शकतात. तिसरा आहे क्षणिक जागतिक स्मृतिभ्रंश. स्मरणशक्ती कमी होण्याचा हा तात्पुरता आणि दुर्मिळ प्रकार संवहनी रोग असलेल्या वृद्ध प्रौढामध्ये अधिक सामान्य आहे. यात सर्व स्मरणशक्ती कमी होते. चौथा आहे आघातजन्य स्मृतिभ्रंश. हा प्रकार डोक्याला जोरदार आघात झाल्यामुळे, जसे की कार अपघात, यात अनेकदा देहभान किंवा कोमाचा थोडासा तोटा होतो. पाचवा आहे डिसोसिएटिव्ह ॲग्नेशिया. यास फ्युग्यू म्हणूनही ओळखले जाते. ही एक दुर्मिळ स्थिती आहे ज्यामध्ये व्यक्ती त्याचा भूतकाळ आणि ओळख विसरतात. एक क्लेशकारक घटना सामान्यतः त्यास ट्रिगर करते आणि काही मिनिटापासून दिवसापर्यंत टिकू शकते. ट्रिगर करणाऱ्या घटनेची स्मृती कदाचित कधीही परत येणार नाही. आता यामध्ये स्मृतिभ्रंश होऊ नये म्हणून काय प्रतिबंध केला जातो, काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट, निरोगी जीवनशैली अंगीकारली पाहिजे. नियमित शारीरिक व्यायामामुळे मेंदूला रक्तपुरवठा होतो. मनाला आव्हान देणाऱ्या क्रियाकल्पामध्ये गुंतणे, उदाहरणार्थ शब्दकोडी सोडवणे, वाचन करणे, वाद्य शिकणे, नवीन छंद जोपासणे. सामाजिक संबंध वाढवणे, यामुळे मानसिक उत्तेजना वाढते, नैराश्य व तणाव कमी होतो. फळे, भाज्या, मासे, सोयाबीन यांचे सेवन करावे. दर रात्री 7 ते 9 तासांची गुणवत्तापूर्ण झोप घ्यावी. अल्कोहोल व ड्रगचा वापर टाळावा. डोक्याला इजा होऊ नये म्हणून हेल्मेट वापरावे. वाहनातून प्रवास करताना सीट बेल्ट वापरावा. नेहमी चांगले हायड्रेट राहावे, भरपूर पाणी प्यावे. तंबाखूजन्य पदार्थ सोडून द्यावे.
आता हे सर्व झाल्यानंतर आरोग्य संगीतामध्ये म्हणजे म्युझिक थेरपीमध्ये काही राग सांगितलेले आहेत. त्या रागांच्या श्रवणाने स्मृतिभ्रंश हा विकार कमी होण्यास मदत होते. ते राग आहेत हेमश्री, पूर्वी व पिलू. या रागांच्या श्रवणाने स्मृतिभ्रंश हा विकार कमी होण्यास मदत होते. धन्यवाद. पुढच्या भागामध्ये आपण मानसिक आरोग्य स्थिती सिझोफ्रेनिया या आजाराबद्दल बोलणार आहोत. Thank you.